आजचा मरीआई देवी थंडी यात्रा वड्डर चौक पुजारी घरातून तिथनं पालखी आम्ही घेऊन समाधीमठ कारान चौक, कारान चौक आझाद गल्ली, आझाद गल्ली ते डबरी गल्ली, डबरी गल्ली ते माळी गल्ली इथं आणून आपण पूजा करून पूजा करून लोकाला घेऊन पोतराज गितराज सगळं वाद्य
पोतराज बितराज वाद्य लावून
ही परंपरा किती किती
हा वाद्य लावून परंपरा
साजरा करून
वर्षापासून चालू आहे सर?
वर्षापासून माझा आजोबापासून ते दोन ते अडीच वर्षापासून चालू आहे.
बरं, यावर्षी आपण अ, जोरात थंडी यात्रा केलेली आहे. अ, कुठून ते कुठून मिरवणूक काढलेलं आहे?
जोरात थंडी यात्रा केलेलं आहे, जोरात थंडी यात्रा केलेलं आहे आपण. आता आपण पालखी इथं आता माळी गल्लीमध्ये आणलेलं आहे. आता माळी गल्लीमधनं भारत गल्ली, भारत गल्ली ते भारत गल्ली पकडून मेन कारण चौक, सॉरी भारत गल्ली, जुना अर्ध बाजार, मेन रोड, कापसे मेडिकल, कारण चौक, वाघदीर नाका ते शरणमठापर्यंत हे मिळून निघणार आहे.
पोतराज पोतरा ढोळ शिंगांतर
त्याच्यामुळं पोतराज ढोल पथक आणि हलगी संघ आणि शरणमठापर्यंत घेऊन जाणार आहे. तिथनं महाप्रसाद आहे.
ठीक आहे, बोला.
काय कारभारी हे सुरू सुरू होऊन आमचं पणजोबापासून सुरू आहे, म्हणजे अडीचशे वर्षाचं मागचं धरून हे सुरू आहे बघा प्रथा. हे वर्षाला एकदा.
आता किती वर्ष झालं, किती वर्ष झालं काका थंडी यात्रा करतो आपण?
हा आता थंडी बघा दोनशे वर्षाचं पुढं आहे, हे दोनशे वर्षाचं पुढचं आहे आमचं पणजोबा.
बरं
म्हणजे
बरं, पालखी मिरवणूक कुठून निघते सर? आता तुम्ही पालखी मिरवणूक आणलं अक्कलकोट.
ते पाल पालखी ते मला जवळजवळ घर आहे, पुजारी घर आहे, पुजारी घराजवळ ना इथे आणून आता इथे आता इथनं काय ना तर मोटर रोडला घेऊन जाऊन तिथे नेतो पालखी
साजरा करून नेतो शरणमठाला.
सर
शरण मठाला.
शरणमठ तिथं म मरीआईचं देऊळ आहे,
बरं,
ನಿಮ್ಮ ಮೈಕ್ ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ಗೆ ಕೇಳಿಸಲ್ಲ ಅವಾಜ.
बायली
ಒಬ್ಬ ಮೈಕ್ ಹಚ್ಕೋರಿ.
बोला.
तिथं शरणमठाला वाघदूर रोडला तिथं देऊळ आहे, तिथून आपण तिथं थंडी साजरा करतो.
हं. अ,
हा, इथून माळ्या गल्लीतून अक्कलकोट पार इकडं माळ्या गल्ली, माळ्या गल्ली, डबरे गल्ली,
माळी गल्ली, भारत गल्ली,
कुठल्या
भारत गल्ली,
भारत गल्ली, मेन
कुठल्या एरियातून निघ भारत?
मेन रोड, Kapse medical, Karan Chowk, Wagdir road, Sharanmatha,
रोड, असं कापसे medical, Karan Chowk, Bahadur road, Shanmath असं पार पाडवतो. तिथं नेऊन आम्ही महाप्रसाद घेऊन समजा पूजा अर्चना करून आम्ही महाप्रसाद घेऊन येतो.
महाप्रसादचे वाटप, महाप्रसाद.
ठीक.